लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस भ्रष्टाचार करणारे सरकारच फडणवीस शिंदे अजित पवार राजीनामा द्या फडणवीस शिंदे अजित पवार राजीनामा द्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकात भ्रष्टाचार करणारे सरकार छत्रपती शिवरायांच्या स्मारकात भ्रष्टाचार करणारे सरकार फडणवीस शिंदे अजित पवार राजीनामा द्या राजीनामा द्या मायुती सरकार शिंदे फडणवीस अजित पवार राज्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली असून महाविकास आघाडी ही आक्रमक झाली आहे सदर घटनेचा कोपरगाव शहरात आज महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे तत्काळ महाराष्ट्र सरकार बरखास्त करण्यात येऊन सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने एका निवेदनाद्वारे राज्यपालांकडे करण्यात आली आहे सदा निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांना देण्यात आले आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात आला होता मात्र तो भव्य पुतळा सोमवारी दुपारी कोसळला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गत डिसेंबर महिन्यात या पुतळ्याचे लोकार्पण केले होते त्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींसह सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे कोपरगाव शहरातही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या गेट समोर महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात येऊन तीव्र ती। निषेध व्यक्त करण्यात येऊन राज्य सरकार बरखास्त करण्याची मागणी केली आहे यावेळी ठाकरे शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस व महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी ससाने कोपरगाव केलं होतं पुतळ्याचं उद्घाटन राजकारण करण्यासाठी उद्घाटन करण्यात आलं त्यामुळे पुतळ्याची क्वालिटी जी आहे दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट झाला घाई पुतळा बसवल्यामुळे त्याची गुणवत्ता ढासळली आणि सात महिन्यात म्हणजे जगातला एकमेव पुतळा असा असेल तर जो सात महिन्यात कोसळतो त्यामुळे या सरकारचा मनाधित्य निषेध करणं थोडंच राहील म्हणजे शब्दात तर निषेध करायलाच नाही पाहिजे दोन दोन मुस घेऊन ठेवून त्यांचा निषेध केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे परंतु शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या शिवरायांची शपथ घेऊन काम करणाऱ्या सरकारचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो जर शिंदे फडणवीस अजित पवारला थोडीफार जरी लाजलाज्जा असेल तरी त्यांनी स्वतःहून हा राजीनामा दिला पाहिजे कारण ठीक आहे इतर कामात आपण म्हणतो भ्रष्टाचार झाला खिचडीत भ्रष्टाचार झाला अमुक झाला चला ते राजकारणासाठी आपण बोलतो आणि विशेष म्हणजे बदलापूरच्या घटनेत आंदोलकांवर राहिला लाठीचार झाला आम्ही आंदोलन केलं ते म्हणतात राजकारण करू नका आता शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करून तो पुतळा पडला वरून सांगतात पंचेचाळीस किलोमीटरचा सा वारं वाहत होतो म्हणून तो पुतळा पडला अरे महाराष्ट्रात अनेक पुतळा आहे आंबेडकरांचे पुतळे आहेत शिवाजी महाराजांचे पुतळे आजपर्यंत कोणता पुतळा पाडला तुम्ही ऐकलं का मग हाच पुतळा सात महिन्यात कस काय पाडला म्हणजे याचाच अर्थ ठेकेदार के ठाण्याचा होता शिंदे शिंदेनी त्याच्यात प्रचंड पैसे काढले दोनशे कोटी रुपये आम्ही ऐकलं का शासनाने त्या पुतळ्यावर खर्च केले दोनशे कोटी रुपये काय आता आपला, आपला हा पुतळा आहे आपला आपल्या पाठी पुतळा आहे शिवरायांचा ह त्यावेळी जास्ती जास्त सतरा अठरा लाख रुपये खर्च झालेला आहे संभाजी महाराजांचा पुतळा आहे बारा तेरा लाख रुपये खर्च आलेला आहे दोनशे कोटी रुपयाचा पुतळा म्हणजे कसा पाहिजे तो त्याचं हे सगळं दिव्य पाहिजे पुतळा एकदम बनवला फक्त राजकारण करण्यासाठी पुतळ्याचा म्हणजे हे शिवाजी महाराज काय आई बापाला सुद्धा जोडित नाही राजकारण करण्यासाठी या सरकारनी ताबडतोब राजीनामा किंवा जर राज्यपालांनी तरी याचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही सर्वजण मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र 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 नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींचा पुतळा एका अक्षम्य दुर्लक्षामुळे कोसळण्याची घटना नुकतीच या महाराष्ट्रामध्ये घडली त्या घटनेमुळं तमाम शिवप्रेमींना आणि समस्त नागरिकांना फार मोठ्या यातना त्या ठिकाणी झाल्या मुळामध्ये हा पुतळा उभारला आठ महिन्यामध्ये ज्या पुतळ्याच्या उद्घाटनाची घाई त्या ठिकाणी महायुती सरकारने केली का तर पंतप्रधानाच्या हातून त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्घाटन उरकायचं होतं आणि त्याच्यामध्ये त्या पुतळ्याच्या नियोजनात अनेक त्रुटी त्या ठिकाणी राहिल्या आता जी माहिती येते दोनशे छत्तीस कोटी रुपये त्या पुतळ्यावर खर्च केला उद्घाटनाला पाच कोटी खर्च केला आणि तो पुतळा पडला आणि सगळ्यात वाईट म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील केसरकर असतील त्या मंत्र्यांनी अतिशय बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलं एक जण म्हणतो मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत होतं अरे पंचेचाळीस ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत आता नारळाच्या तर नारळ सुद्धा खाली पडत नाही आणि तुम्ही पुतळ्या करता या हास्यास्पद विधानं करतात अनेक पुतळे या देशामध्ये नव्हे जगात आहेत व्हिएतनाम पासून न्यूयॉर्क पर्यंत आणि जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारी पर्यंत छत्रपती शिवरायांचे अनेक पुतळे त्या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतरही राष्ट्रपुरुषांचे आहेत पण आजपर्यंत असं कधी घडलं नाही या पुतळा त्या ठिकाणी एखाद्या राष्ट्रपुरुषात कोसळला देवेंद्र म्हणतात राजकारण राज करू नका बदलापूरवर राजकारण आंदोलन केलं जनतेनी त्याला तुम्ही राजकारण म्हणतात महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला त्याला तुम्ही राजकारण म्हणतात म्हणजे जनतेनी सगळ्यांनाच व्यक्त करायचं नाही का तर मी या ठिकाणी महायुती सरकारचा निषेध करतो आणि या राज्यपालांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्या जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्यावा आणि सरकार बरखास्त करावा अशी मागणी आम्ही या निमित्ताने करतो आणि थांबतो दोन दे को को चार दिवसापूर्वी जी घटना घडली त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज आराध्य दैवत असलेला सर्वचा तो पुतळा कोसळला भ्रष्टाचार कुठं करावा आणि काय करावा ठाण्याचाच ठेकेदार ठाण्याचेच मुख्यमंत्री फडणवीस आणि तो वसंत चव्हाण वसंत रवींद्र सावंत यांनी मिळून यांनी मिळून भ्रष्टाचार केला दोनशे कोटीचा पुतळा ते म्हणताय वास्तविक पाहता ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस लोकमान्य टिळकाचा पुतळा हा समुद्राच्या किनारीच बसवलेला हो आहे त्या पुतळ्याला अजूनही धक्का लागलेला नाही आहे आणि हे म्हणताय का याच्यानी वा वारे वाहत होते तो पुतळा बी समुद्र किनारीच आहे पण त्या पुतळ्याला काही झालेलं नाही म्हणजे औरंगजेब आणि मोगल सुद्धा शिवाजी महाराजांना एवढा त्रास दिला आणि असा या खोके सरकारनी त्रास दिलेला आहे तर त्यांचा राजीनामा मागण्यापेक्षा मी तर म्हणतो मंत्रालया समोर जाऊन त्यांना बाहेर काढून त्यांचे राजीनामे लिहून घेतले पाहिजे आणि त्यांच्या पार्श्वभूमीवर लाख मारून त्यांना काढून दिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे जय हिंद जय महाराज नुकताच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला खर तर हे कमिशन खोरीचा आणि टक्केवारीच सरकार आहे आणि या याचा परिचय आपल्याला या ठिकाणी आलेला आहे शिवराज्यभिषेकाचं हे साडेतीनशेव्या वर्ष असताना साडेतीनशेव्या वर्षी आपल्याला हे असं बघायला मिळतं तर हे दुर्दैवी आहे या सर्व घटनेचा मी महाविकास आघाडी कोपरगाव यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो